डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड, आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे गुत्तेदारी. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये तेवीस जून दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. भारतीय राजकारणामध्ये गुत्तेदारीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. नव्हे नव्हे तर लोकशाही वाचवण्याचं काम, लोकशाही वाढवण्याचं काम, लोकशाहीच्या प्रचाराचं आणि प्रसाराचं काम भारतामध्ये सम तमाम गुत्तेदारांना दिलं जातं की काय असं आजकाल वाटू लागलेलं आहे. याच गुत्तेदारीचा आढावा घेणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे गुत्तेदारी. पक्ष वाढवण्याचे काम गुत्तेदारांकडे गुत्ते असते. पक्ष वाढवण्याचे काम गुत्तेदारांकडे गुत्ते असते. गुत्तेदारीच्या मार्गाने सगळे काम फत्ते असते. गुत्तेदारीच्या मार्गाने सगळे काम फत्ते असते. सगळे काम फत्ते असते. पुन्हा एकदा पहिलं कडू. पक्ष वाढवण्याचे काम गुत्तेदारांकडे गुत्ते असते. पक्ष वाढविण्याचे काम गुत्तेदारांकडे गुत्ते असते आणि गुत्तेदारीच्या मार्गाने सगळे काम फत्ते असते. गुत्तेदारीच्या मार्गाने सगळे काम फत्ते असते. सगळे काम फत्ते असते. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडू. गुत्तेदार सोसले जातात, गुत्तेदार पोसले जातात. गुत्तेदार सोसले जातात, गुत्तेदार पोसले जातात. पक्ष कुठलाही असला तरी गुत्तेदार दिसले जातात. पक्ष कुठलाही असला तरी तिथे गुत्तेदार दिसले जातात. तिथे गुत्तेदार दिसले जातात. पुन्हा एकदा दुसरं कडू. गुत्तेदार सोसले जातात, गुत्तेदार पोसले जातात. गुत्तेदार सोसले जातात, गुत्तेदार पोसले जातात. पक्ष कोणताही असला तरी तिथे गुत्तेदार दिसले जातात. पक्ष कोणताही असला तरी तिथे गुत्तेदार दिसले जातात. तिथे गुत्तेदार दिसले जातात. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडू. जणू राजकीय पक्षांकडे लोकशाहीचे गुत्ते आहे.
जणू राजकीय पक्षांकडे लोकशाहीचे गुत्ते आहे, लोकशाहीच्या माध्यमातून गुत्तेदारी मातते आहे, लोकशाहीच्या माध्यमातून गुत्तेदारी मातते आहे, गुत्तेदारी मातते आहे. मातणे माजणे. पुन्हा एकदा शेवटचं आणि तिसरं कडवं. राजकीय पक्षांकडे लोकशाहीचे गुत्ते आहे. जणू राजकीय पक्षांकडे लोकशाहीचे गुत्ते आहे आणि लोकशाहीच्या माध्यमातून गुत्तेदारी मातते आहे, लोकशाहीच्या माध्यमातून गुत्तेदारी मातते आहे, गुत्तेदारी मातते आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं गुत्तेदारी.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.